वामन जयंती, वामन द्वादशी कथा. बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण साजरा करत आहोत वामन जयंती, भगवान श्री विष्णूंच्या पाचव्या अवताराचा स्मरण दिन. ओम नमो भगवते वामनाय या मंत्रोच्चाराने माझ्या भाषणाची, कथेची सुरुवात करते. विष्णू भगवान जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा ते नवनवीन अवतार घेऊन धर्मसंस्थापना करतात. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. बलिराजाची थोडक्यात कथा ऐकूया. बली महादानवो दानशूरः सत्यव्रतः असा उल्लेख पुराणात येतो. बलिराजा पराक्रमी आणि दानशूर होता. त्याने त्रिलोक जिंकले, देवांना हद्दपार केले. देव घाबरून श्री विष्णूंकडे गेले तेव्हा श्री विष्णूंनी अदितीच्या पोटी वामन अवतार घेतला. लहानसा ब्राह्मण बालक, हातात कमंडलू, कपाळावर तेज. बलिराजा यज्ञ करीत असताना तो पुढे आला. राजन, मला दान हवं आहे, फक्त 3 पावलं जमीन. सर्व हसू लागले, पण बलिराजाने वचन दिलं. शुक्राचार्यांनी अडवले तरीही बलिराजाने म्हटलं, सत्यमं वदिष्यामि वचने स्थितोस्मी, मी वचन पाळणारच. क्षणातच वामन विराट झाले. पहिल्या पावलाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापला. आता तिसरं पाऊल कुठे? वामन म्हणाले, राजन, तिसरं पाऊल ठेवू का? तेव्हा बलिराजाने नम्रतेने डोकं पुढे केलं, प्रभू, माझ्या मस्तकावर ठेवा. भगवान वामनांनी पाऊल ठेवलं आणि बलिराजाला पाताळात स्थान दिलं. तो हरला, पण खरा पराभव झाला का? नाही. बलिराजाने सत्य, दान आणि धर्म जपला. त्यामुळे श्री विष्णूंनी त्याला वर दिला. यत्र यत्र मम भक्ताः तत्र तत्र त्वमपि भव. जिथे जिथे माझे भक्त असतील तिथे तिथे तूही असशील. आजही केरळमध्ये ओणम उत्सव बलिराजाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. वामन अवतार सांगतो, अहंकार कितीही मोठा असो तो धर्मासमोर झुकतो. बलिराज सांगतो, वचनभंग कधी करू नये, प्रामाणिकपणाचं साम्राज्यच खरं. भगवान विष्णू सांगतात, देव असो वा दैत्य, न्याय सर्वांवर समान आहे.
बंधूंनो, आपणही आपल्या जीवनात बलिराजाची सत्यनिष्ठा, दानशीलता आणि वचनपूर्ती शिकूया. आपल्यात नम्रता आणि सेवा वृत्ती वाढवूया. चला एक उच्चार करूया. ओम वामनाय नमः. ओम विष्णवे नमः. जय श्री विष्णू. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या या स्वानंद रामा आध्यात्मिक चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब कराल अशी आशा आहे, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आमचा उत्साह इकडे द्विगुणित होतो कामाला, म्हणजेच कथा प्रस्थापित करताना आमच्या आवाजात सुद्धा एक छान असा उत्साह दिसतो. काही व्हिडिओंमध्ये नाही दिसत तर कारण थोडंसं व्ह्यूजमुळे कमी येतात, सबस्क्राईब करत नाही. कारण बरेचसे म्हणजे व्ह्यूज येतात, 500 व्ह्यूज आले, 1000 आले, तर त्यापैकी 2-3च जण फक्त सबस्क्राईब करतात चॅनलला. तर प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करावे अशी आशा आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना, नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आज तर विसरूच नका, ओम वामनाय नमः लिहायला नक्की विसरू नका आणि ओम विष्णवे नमः सुद्धा लिहा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय.